राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केल्याचं कळतंय आणि घरातील गणपतीच्या दर्शनाला येण्याचं उद्धव ठाकरे यांना निमंत्रण सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घेणार आहेत. विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिली आहे आणि संजय राऊत सुद्धा बुधवारी संध्याकाळी दर्शनाला जाणार आहे अशी ही माहिती आहे. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, जवळीक वाढताना पाहायला मिळते. युतीची अधिकृत घोषणा जरी होत नसली तरी सुद्धा येणं जाणं वाढतं पाहायला मिळतंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये.
श्रद्धा, नक्कीच येत्या जो गणपती असणार आहे राज ठाकरे यांच्या घरी गणपती असतो 1.5 दिवसांचा, त्याला उद्धव ठाकरे आता भेट देणार आहे. दुपारी उद्धव ठाकरे जातील आणि संध्याकाळी देखील संजय राऊत ही राज ठाकरे यांच्या गणपतीला भेट देणार आहे. आपण जर पाहिलं स्वतः उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे देखील मातोश्रीवरती आले होते. जवळपास अनेक वर्षानंतर आता जे राज ठाकरे ते मातोश्रीवर आले होते आणि आता या ज्या पहिल्याच दिवशी राज ठाकरेंचा जो घरी गणपती असणार आहे त्याला उद्धव ठाकरे सह परिवार येणार आहे आणि संध्याकाळी संजय राऊत देखील त्यांच्या गणपतीला भेट देणार आहे. आपण जर पाहिलं तर अनेक वर्ष झाले राज ठाकरे यांच्या घरी गणपती येत असतो. उद्धव ठाकरे पहिल्यांदाच त्यांच्या घरी शिवतीर्थावरती जाणार आहे. त्यामुळे आता जी युतीची चर्चा आहे ती कुठेतरी अजून वाढताना आपल्याला पाहायला मिळते, कारण अनेक पहिल्या दिवशी स्वतः सीएम देखील येत असतात राज ठाकरेंच्या घरी, उद्धव ठाकरे येत असतात, त्यात आता उद्धव ठाकरे देखील येतील.
हो,
त्यामुळे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की ही जी युतीची चर्चा आहे ती कुठेतरी पुढे सरकते का, कारण जवळपास पहिल्यांदाच उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या घरी जाणार आहे. त्यामुळे सहकुटुंब पुन्हा एकदा आता ही जी जोडी आहे ती मिळणार आहे.
अगदी अपडेट घेत राहू. धन्यवाद पद्मेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय manase अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे. बऱ्याच दिवसांपासून या दोघांच्या युतीच्या चर्चा होत्या, दोन्ही पक्षांच्या युतीच्या चर्चा होत्या, मात्र युती काही होत नाहीये. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केल्याचं कळतंय. घरातील गणपतीच्या दर्शनाला येण्याचं उद्धव ठाकरे यांना निमंत्रण त्यांनी दिलेलं आहे. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घेणार आहेत आणि संजय राऊत देखील बुधवारी संध्याकाळी दर्शनाला जाणार आहेत अशी ही माहिती. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे. घरामधील गणपतीच्या दर्शनाला येण्याचं उद्धव ठाकरे यांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि उद्धव ठाकरे सुद्धा सहकुटुंब शिवतीर्थावर manase अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत सहकुटुंब आणि त्यानंतर संजय राऊत सुद्धा बुधवारी संध्याकाळी दर्शनाला जातील अशी ही माहिती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा बऱ्याच जोरदार सुरू आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक बैठकांचा सिलसिला सुद्धा वाढता आपण पाहतोय. मात्र ही युती काही अधिकृतरित्या होत नाहीये.
त्याच पार्श्वभूमीवर आता गणपतीच्या दर्शनाला येण्याचं उद्धव ठाकरे यांना manase अध्यक्ष राज ठाकरे यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा आता राजकीय वर्तुळामध्ये बऱ्याच चर्चांना यामुळे उधाण सुद्धा येईल. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून हे चर्चेचं निमंत्रण दिलेलं आहे. आता जेव्हा गणपतीच्या दर्शनाला राज ठाकरे जातील तेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काही चर्चा होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर manase अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी गणपतीचं दर्शन घ्यायला जाणार आहेत आणि संजय राऊत सुद्धा बुधवारी संध्याकाळी दर्शनाला जाणार आहेत अशी माहिती मिळते. आणि शिवसेना नेत्या सुषमा अंधारे जी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत त्या या संदर्भात बोलण्यासाठी. सुषमाताई नमस्कार. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे आणि उद्धव ठाकरे आता त्यांना निमंत्रण सुद्धा दिल्याचं पाहायला मिळतंय.
मला असं वाटतं की ही फार एक स्वाभाविक घटना आहे आणि असं प्रत्येक घटनेमध्ये आपण काही राजकारण शोधत बसण्याची काही गरज नाही. मी मागच्या अगदी म्हणजे 2 दिवसांपूर्वीच्याही जी काही भेट झाली होती माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबतची, तेव्हाच ही प्रतिक्रिया दिली होती की आता गणेशोत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे हे फार स्वाभाविक आहे की गणेशोत्सवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाणं, कदाचित गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या घरी दर्शनाला जाऊ शकतात. पण चला, या निमित्ताने एक चांगल्या पर्वाला सुरुवात झालेली आहे, सकारात्मक सगळं वातावरण आहे, सो निश्चितपणे स्वागत आहे.
मात्र आगामी निवडणुका ज्या समोर आहेत त्या समोर ठेवून आता जवळीक कुठेतरी वाढती आणखी असं पाहायला मिळतंय.
मला असं वाटतं की श्रद्धा श्रद्धेच्या ठिकाणी असावी आणि त्याचा आपण राजकारणासाठी फायदा होऊ नये कधीही. ही भाजपाला सवय आहे की गणेशोत्सवात सुद्धा गणपती दर्शनाचं डिप्लोमसी म्हणून त्याचा वापर करणे, परंतु आमच्यासाठी हा निव्वळ श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे याच्यावरून काही वेगळे गणित आखण्याची गरज नाही. यथावकाश ज्या ज्या गोष्टी जेव्हा व्हायच्या तेव्हा त्या निश्चितपणे होतील आणि आपण सगळेजण त्याचे साक्षीदार असाल. मात्र आत्ता ही घटना ही शुद्ध धार्मिक या अंगाने बघितली जावी.
अगदी सुषमाताई धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे जी आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडल्या गेलेल्या होत्या. manase अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे आणि घरामधील गणपतीच्या दर्शनाला येण्याचं उद्धव ठाकरे यांना त्यांनी निमंत्रण दिलंय.